त्यांना शिक्षा झालीच पाहिजे काय केलं पाहिजे शिक्षा झालीच पाहिजे ना असं अपमान करणं कोणाचं असं नाही ना अपमान करणं करण चांगल्या शिक्षा झालीच पाहिजे त्यांना तुम्ही सगळे थांबले शिक्षा झाली पाहिजे शिक्षा त्याला पाहिजे अपमान केला ना त्यांनी आपण जर बघितलं तर कोरटकरांच्या विरोधात हे सर्व आक्रमक झालेले आहेत काय वाटतं तुम्हाला कोरटकरांनी ज्या पद्धतीने अपमान केल्या महाराजांचा काय केलं पाहिजे शिक्षा व्हायला पाहिजे लक्षात ठेवा कारण छत्रपती दे आमचे देवत आहेत त्यामुळे बोलणं चुकीचं आहे त्यामुळे त्यांना ते अटक झालीच शिक्षा एवढा दिवस तो फरार होता अटक होत नव्हती त्याला काय त्याच्यावर काय भाष्य करू शकत नाही आपण जर पाहिलं तर या ठिकाणचे रहिवासी जे आहेत ते पोलीस स्टेशन तर यावेळेस जनसामान्यांच्या या प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत कोरटकरला शिक्षा व्हायलाच हवी कठोरात कठोर कथूर शिक्षा व्हायला हवी आमच्या दैवतांचा अपमान केलाय असं यावेळेस जनतेचं म्हणणं असल्याचं आपण बघितलंय पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे रणजित आपण पाहिलं काही सामान्यांच्या प्रतिक्रिया समोर येत होत्या मात्र तुम्ही काही महत्वाची माहिती देत होता सध्या प्रशांत कोरटकर आहे याला या परिसरात म्हणजे साधारण राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये काही वेळा पोलीस आण आणण्यात आलेलं आहे त्याची जी कागदोपत्री प प्रक्रिया आहे ही सध्या पोलीस तातडीनं करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे प्रशांत कोरटकरचा आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला कोर्टात हजर करणं किंवा त्याची मेडिकल करून कोर्टात हजर करणं ही पोलिसांच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची बाब आहे त्यामुळे काही वेळातच प्रशांत कोरटकरला आता या राजवाडा पोलीस ठाण्यातून बाहेर आणण्यात येईल आणि सी पी आर म्हणजे छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय या परिसरात नेऊन त्याची मेडिकल टेस्ट प सुरुवातीला करण्यात येईल आणि त्यानंतर कोर्टात हजर करण्यात येईल मात्र या दरम्यान कोर्टात घेऊन जात असताना कोल्हापूरकर आपल्याला माहिती आहे अनेक दिवस आक्रमक आहेत कोल्हापुरी पायतान किंवा कोल्हापुरी चप्पल घेऊन त्याचं स्वागत करणाऱ्या अनेक पोस्ट सोशल मीडियावर फिरताना आपल्याला दिसत आहेत त्यामुळं कोर्टात नेईपर्यंत किंवा कोर्टाच्या बाहेर कोर्टकवर चुकून एखाद्या शिवभक्तांकडून हल्ला होऊ शकतो किंवा आंदोलन होऊ शकतं या पार्श्वभूमीवर पोलीस आता झालेल्या आहेत कोर्टा परिसरामध्ये मोठा पोलीस बंधू त्यात केलेला आहे कोरटकरला कुठलीही हानी होऊ नये त्याच्या जीवितांस धोका होऊ नये याची दक्षता सध्या पोलीस घेताना दिसत आहेत आपल्याला आणि अशा पद्धतीचे आंदोलनाच्या ज्या पवित्रात जे काही कार्यकर्ते असतील त्यांच्यावर सुद्धा लक्ष केंद्रित पोलिसांनी केलेलं आहे त्यामुळे आता काही वेळातच प्रशांत कोरटकर याला या, या पोलीस ठाण्यातून बाहेर आणण्यात येईल आणि मेडिकल करून थोड्या वेळी म्हणजे साधारण दुपारच्या सत्रामध्ये कोर्टामध्ये हजर करण्याची शक्यता असं निश्चितच रणजय एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे विरोधकांनी सरकारवर सुद्धा ताशेरे ओढलेले होते अगदी सरकारच संरक्षण कोरटकरला देत आहे जावयाप्रमाणे वागवत आहे असे अनेक आरोप सरकारवरती झाले तर या पार्श्वभूमीवरती आता जेव्हा कोरटकर पोलिसांच्या ताब्यात आहे तेव्हा काही महत्वाची प्रतिक्रिया समोर आली निश्चितच साधारण एक महिनाभर हे संपूर्ण वातावरण आपण पाहिलं तर अनेक राजकीय नेते आहेत त्यानंतर लोकप्रतिनिधीसुद्धा आहेत तर त्यांच्याकडून अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आल्या होत्या की कोरटकर हा सरकारचा जावाई आहे या प्रतिक्रिया संतप्त आहेत सर्वसामान्यांमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेतच मात्र कोरटकरला जेव्हा आता पोलीस गाडीतून खाली उतरत असताना आपल्याला एखाद्या चेहऱ्यावर भीती असायला पाहिजे होती किंवा चिंता असायला पाहिजे होती तशा पद्धतीची एक चिंतेची रेख सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत नव्हती त्याच्या बॉडी लँग्वेजवरनं कळत होतं की तो खूप कम्फर्टेबल या परिसरात आलेला आहे पोलिसांनी संपूर्ण कडक करून त्याला आतमध्ये नेण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर या गर्दीचा फायदा घेऊन कोणी हल्ला करू नये अशा पद्धतीने पोलिसांनी त्याला संरक्षण देत आत नेलेलं आहे मात्र पश्चातापाची जी लाट असते की लकीर असते ती मात्र कोरडकरवर दिसत नाही त्यामुळं गेली महिनाभर जे नेत्यांकडून नागरिकांकडून सांगण्यात येत होतं आरोप करण्यात येत होतं की कोरटकर पोलिसांना का सापडत नाही त्याला कोण वाचवण्याचा प्रयत्न करत आहे का आणि पुन्हा कोरटकर हा सरकारचा जावई आहे का साजिकच आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरण्याचं धाडस इतकं असू शकतं आणि महिनाभर तो पोलिसांच्या ताब्यातून तो पळून गेलेला आहे नागपूर पोलिसांच्या त्यामुळे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येणं साजिकच आहे त्यामुळंच ही हा सुद्धा सूर जो आहे तो पुढे आला आणि या मुख्यमंत्र्यांनी तर म्हटलं होतं की कोरटकर हा चिल्लर आहे मग चिल्लर असताना तो महिनाभर गायब झाला कुठं अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण उपस्थित केलेला आहात की के पश्चतापाची एकही लकीर त्याच्या चेहऱ्यावर दिसत नाही मात्र पुढे नेमकी कारवाई काय होते बघणं महत्वाचं असेल धन्यवाद तुम्ही दी� या सर्व सविस्तर अपडेटसाठी